नमस्कार, मी संतोष वाळके, नोडल अधिकारी, स्मार्ट प्रकल्प वाशिम. आपल्या सर्वांना परिचित आहे गोट बँक ऑफ कारखेडा आणि गोट बँक ऑफ कारखेडा ज्यांच्या संकल्पनेतून निर्माण झाली असे नरेश देशमुख आपल्यासोबत आहेत. ही नेमकी गोट बँक ऑफ कारखेडा नेमकी संकल्पना काय?
अ, सुरुवातीपासून सांगायचं म्हणजे की जेव्हा बँकेची स्थापना झाली तेव्हा बँका पहिल्या जुन्या काळात साडेपाच सहा वर्षात दुप्पट द्यायच्या, परंतु आता दहा ते बारा वर्ष लागतात दुप्पट व्हायला.
हो, बर,
तर ग्रामीण भागातील माणस जनतेला ह्या बँकेमध्ये आता डिपॉझिट ठेवणं शक्य नाही, कारण दहा वर्षात वस्तूचे दरच डबल होऊन जातात.
हां, बरोबर आहे.
बरोबर आहे. मग आपल्याला अशी बँक पाहिजे की जे कमी दिवसामध्ये दुप्पट होईल.
हो, बरोबर आहे.
मग आपण काय केले, बँकेची सिस्टीम तेच ठेवली, परंतु चलन बदललं.
हो,
म्हणजे पैशाच्या जागी आपण बकरीचं चलन ठेवलं.
बरोबर आहे.
मग बकरे समजा एक लाख रुपयाचं जर आपण डिपॉझिट केलं, अशी कुठली बँक असेल तर ते नैसर्गिकच दुप्पट दोन वर्षात होतात ना.
म्हणजे तुम्हाला असं आधी वाटलं की ह्या ज्या सध्याच्या बँका आहेत ह्या ग्रामीण भागातल्या इन्व्हेस्टरला आकर्षित करणाऱ्या नाही आहेत.
हा,
म्हणजे ग्रामीण भागातील इन्व्हेस्टर तिथं जात नाही, फक्त कर्ज घेतात आणि इन्व्हेस्ट करतो म्हटलं तर त्यांना त्या प्रमाणात बेनिफिट मिळत नाही आणि म्हणून ही संकल्पना निर्माण झाली.
जात नाही, कर्ज घेतात, मिळत नाही. बरोबर बरोबर.
ही नेमकं याच्यामध्ये या संकल्पनेमध्ये आहे काय, म्हणजे कशा प्रकारे फायदा होतो लोकांना?
आता कसं आहे की ग्रामीण भागातली अर्थव्यवस्था जर आपण पाहिली ती पशुधन म्हणजे बकरी, कोंबडी, गाय आणि त्यामध्ये कंपाऊंडिंग जे आहे ते बकरीमध्ये खूप फास्ट आहे.
हो, बर,
म्हणजे एकाचे दोन, दोनाचे पाच, पाचाचे अशा अशा पद्धतीने ते मल्टिप्लाय होत चालते.
बरोबर, हो, बरोबर,
म्हणून मग आपण बकरी हा विषय निवडला आणि बकरीच घेतला.
हं.
आता बकरीच्या संगोपनासाठी ज्या काही अडचणी येतात, जसं आता महाराष्ट्र पशु मत्स्य महाविद्यापीठ आहे आपलं, त्याचे जे काही टेक्निकल मार्गदर्शन आहे तर त्यांच्यासाठी आपण त्यांच्यासोबत एम ओ यू केलं.
हो, हो,
आता बँक म्हटल्यानंतर वाटप वसुली आहे तर त्याच्यासाठी आपण उमेद आहे किंवा माविम आहे किंवा चैतन्य ग्रुप आहे यांच्यासोबत एम ओ यू केला.
हो, बरोबर, बरोबर, बर,
म्हणजे ते सगळं काम आपण डिवाइड केलं.
बर,
वाटप वसुलीचं काम ते करतात. इन्शुरन्स कंपन्यांचं आपण आता मोठ्या प्रमाणात हे इन्शुरन्स काढून घेतो.
हो,
अशा पद्धतीने आपण ही बँक कशी सशक्त होत राहील एक एक विषय घेत चालतो.
बर. म्हणजे तुम्ही ग्रामीण इन्व्हेस्टरसाठी माध्यम बदललं, पैशाच्या ऐवजी तुम्ही तिथं बकरीच्या माध्यमातून इन्व्हेस्ट करायला लावता लोकांना, आणि ज्याचा मल्टिप्लिकेशन रेट आहे, जो आधुनिक कारखाने आहेत तर त्यांचा पण नाही आहे, ते ते दहा वर्षात दुप्पट करून बँकेच्या मार्फत देतात.
बरोबर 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 त्यांचा पण नाही आहे. बरोबर बरोबर.
इथं मात्र तुम्ही कमी वर्षात, किती वर्षात दुप्पट होते त्यांचं?
आता तसं पाहिलं तर इन्व्हेस्टरच्या मानाने म्हणजे तसं पाहिलं तर बकरी ही दोन वर्षात सहज दुप्पट होते, खर्च वजा जातात.
हां, बरोबर आहे.
बरोबर आहे.
हां,
मग दोन वर्षात दुप्पट जर झाली तर चार वर्षात चार पट, सहा वर्षात आठ पट, आठ वर्षात सोळा पट आणि दहा वर्षात बत्तीस पट.
हो,
म्हणजे एकीकडे दहा वर्षात बत्तीस पट होणारी असेट आपल्याजवळ आहे, ग्रामीण भागात आहे, आणि आपण त्याचा उपयोग न करता म्हणजे व्यवस्थित सिस्टमॅटिक जर करून नाही घेतला तर त्याला आपला फायदा नाही होणार.
बरोबर, बरोबर, हो, बरोबर आहे. राईट. म्हणजे तुम्ही एका दगडात खूप पक्षी मारले असं म्हणता येईल.
नाही नाही.
म्हणजे तुम्ही गावामध्ये रोजगार पण निर्मिती केली, तुम्ही गावामध्ये बकरीचे कारखाने पण तयार केले, सोबत तुम्ही इन्व्हेस्टर पण या ठिकाणी आणताय आणि ज्यांना बँकेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात ते दुप्पट पैसा होत नाही तर ती इथं करून देताय.
हो, बरोबर बरोबर
आणि याच्यासाठी जे वेगळं स्ट्रक्चर पाहिजे तर तुम्ही गव्हर्नमेंटचाही सपोर्ट घेतला आहे,
बरोबर
उमेदसारख्या महिला बचत गटांचाही तुम्ही सपोर्ट घेताय, ॲनिमल हजबंडरी डिपार्टमेंटचाही मदत मदत घेताय, कृषी विभागाची मदत घेताय, सोबत तुम्ही इन्शुरन्स पण काढता.
बिलकुल बरोबर.
म्हणजे हा पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट सिक्युअर्ड बिझनेस पण आहे.
सिक्युअर्ड बिझनेस आहे.
म्हणजे बँकेमध्ये एखाद्या वेळेस बँक जर डुबली तर पैसा डुबू शकतो, असं याच्यामध्ये काही होऊ शकतं का?
अं, शक्यता होती, कारण पहिल्या काळात कसं आजार पण खूप यायचे बकऱ्यांवर, आपल्याला माहिती नव्हती.
बर
आता इन्शुरन्स असल्यामुळं आणि वॅक्सिनेशन असल्यामुळं प्रॉपर जर आपण ट्रीटमेंट केली पहिलेपासून, जर वॅक्सिनेशन वगैरे केलं तर ते शक्य नाही आहे की मोठ्या प्रमाणात नुकसान होईल म्हणून.
बर म्हणजे एखादी बँक डुबू शकते पैशाची, पण ही मात्र बँक डुबणार नाही, ही सेक्युअर्ड आहे.
पण ही बँक नाही, ही ही सिक्युअर्ड आहे.
एखादा जर इन्व्हेस्टर इथं येतो म्हटलं किंवा एखादा बिझनेसमॅन जे गोटी शेळी पालन करेल, जे महिला तुमचे लाभार्थी राहतात, तर याची सुरुवात कशी होते, म्हणजे थोडं कॅल्क्युलेशन स्वरूपात सांगा.
हम्म, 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 हम्म. आता अ, सुरुवात जी आहे तर एका आपल्याला एखाद्या तालुक्यामध्ये, जसं आपला गाव आहे त्या गावामध्ये जर सुरुवात करायची असेल गोट बँकेची तर त्याला एक प्रॉपर तिजोरी पाहिजे, शेड पाहिजे.
हा हा हो,
म्हणजे बँकेत जशी तिजोरी पाहिजे तसं हे इथे शेड पाहिजे.
म्हणजे शाखा तुम्हाला त्या गावात ओपन करावं लागेल एक, आणि त्यासाठी एक शेड लागेल बँकेसारखं.
ओपन ओपन करा. हा हा हा.
या
आणि बकरीचा जो चारा आहे तो आजूबाजूला तो लावावा लागेल.
बर
जो एकदा लावला, सव्वीस प्रकारचा चारा आहे, एकदा लावला तर वीस वर्ष तुम्हाला डबल लावायची गरज नाही.
बरोबर,
त्याचा एक मॉडेल आपण अकोल्याला उभं केलेलं आहे. आणि हे झालं इन्फ्रास्ट्रक्चर. आता त्याच्यामध्ये जसं बँकेमध्ये दीड दोन कोटी रुपये असल्याशिवाय कुठली पतसंस्था किंवा काही सुरू होऊ शकत, तसं इथे शंभर शेळ्यांचं डिपॉझिट देणारा असल्याशिवाय ती बँक सुरू होणार नाही.
चालत नाही. बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे,
तर आपण लोकलच्याच लोकांना रिक्वेस्ट करतो की बाबा तुम्हीच याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा आणि तुमच्याच गावाच्या परिसरात त्या महिलांना आपण वाटप करतो बचत गटाच्या माध्यमातून.
येस येस, बरोबर
तर अशा पद्धतीनं ते लाभार्थी
बरोबर. म्हणजे शंभर शेळ्याचं इन्फ्रास्ट्रक्चर तिथं उभं झालं म्हणजे तेवढे इन्व्हेस्टर त्या गावातले, त्या लोकॅलिटीमधले,
इन्व्हेस्टर गावातले आणि त्यांनीच ती बँक चालवायची.
त्यांनीच ती बँक चालवायची. मग आता हे जे तुम्ही इन्व्हेस्टर येत आहेत, शेळ्या त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतायत आणि त्यांना तुम्ही दुप्पट पैसे कमी कालावधीत करून पण देता.
हम्म. हा.
हे जे कारखाना आहे आता शेळ्याचा, हे कशा प्रकारे चालवलं जातं, म्हणजे कोणाला देता शेळ्या, मेंटेनन्स कोण करतं, किंवा त्या लोकांनी का चालवावं, दुप्पट का करून द्यावं?
आता हा स- एक चांगला वि- प्रश्न आहे की आपण काय करतो की आता जसं तुमच्या गावामध्ये शंभर शेळ्यांची इन्व्हेस्टमेंट आली तर ती आपण महिला आर्थिक विकास महामंडळ किंवा उमेद किंवा माविम ह्या ज्या बचत गटांच्या महिला आहे ह्यांना आपण देण्याचा प्रयत्न करतो.
हो हा. आता मला एक समजलं की तुम्ही इन्व्हेस्टरला बोलवता या ठिकाणी आणि त्या परिसरामध्ये शंभर शेळ्याचं एक शेड आणि शंभर शेळ्याला जो खर्च येईल तेवढं इन्व्हेस्टमेंट करणारे जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट मिळाले तर तिथं एक शाखा ओपन होते.
हा, शाखा ओपन होते.
आता हे शाखा ओपन झाल्यानंतर तुम्ही हे कोणाच्या माध्यमातून तरी राबवता किंवा त्यांना मग काय फायदा होतो किंवा हे कसं गणित चालतं, आर्थिकदृष्ट्या हे कसं होतं?
बरोबर. हा, तर आता शंभरची आपल्याजवळ इन्व्हेस्टमेंट आली शेडमध्ये आणि आपण काय करतो की महिला आर्थिक विकास महामंडळ किंवा उमेद किंवा चैतन्य ह्यांना आपण तालुका लेवलवर रिक्वेस्ट करतो की आमच्याकडे एवढी एवढी शंभर शेळ्यांची इन्व्हेस्टमेंट आहे आणि आम्हाला त्या शेळ्या महिलांना द्यायच्या आहे.
हा हां. हां. ओके. बर.
आता त्या महिलांसोबत आपण करार करतो चाळीस महिन्याचा की दोन पिल्ले झाले तर त्यातला एक पिल्लू दूध तुटल्यानंतर त्यांनी वापस करायचं.
हा. हा. बर.
असं चाळीस महिन्यापर्यंत चार वेतातले चार पिल्लेच द्यायचे त्यांनी.
बर.
तर ते अठ्ठावीस महिन्यातही संपतील जेव्हा चार पिल्ले वापस दिले तर, आणि चार पिल्ले तिच्याकडे राहतील.
बर. हो. बरोबर.
तर त्या प्रोसेसिंग फीमध्ये आपण काय करतो की शंभर रुपयाचा स्टॅम्प, दोनशे रुपयाची नोटरी, पाचशे रुपयाचं वाटप वसुलीसाठी आणि हा आठशे झाले, आणि तीनशे रुपये ट्रेनिंगसाठी.
हां. हां. म्हणजे आठशे रुपये झाले. हां. तीनशे रुपये ट्रेनिंग.
हां, तर असे त्या महिलांकडून आपण अकराशे रुपये घेतो आणि
बर. म्हणजे तुम्ही फक्त हे ट्रेनिंग आणि प्रोसेसिंग फीच फक्त महिलांकडून घेता, बकरीची किंमत मात्र घेत नाही.
हां बस, बकरीची किंमत घेत नाही, फ्री ऑफ कॉस्ट देतो.
म्हणजे बकरी त्यांना फ्री ऑफ कॉस्ट देताय. बर.
प्लस तेराशे रुपयाचा आम्ही इन्शुरन्स करतो.
बर.
ही आपली कारखेडा ॲग्री प्रोड्युसर कंपनी स्वतःच्या पैशातून तेराशे रुपयाचा इन्शुरन्स करते, जे चाळीस महिन्याचा असतो, म्हणजे ते हा तीन महिन्याचा,
बर. बर. म्हणजे तुम्ही ग्रामीण भागातल्या ज्या महिला आहेत, ज्यांना खरोखर अशा धंद्याची शेळी पालनाची आवश्यकता आहे, त्यांना तुम्ही मोफत बकरी पण देताय, सोबत इन्शुरन्स पण काढून देताय, म्हणजे याच्याप्रमाणे, आणि ट्रेनिंग पण देताय, आणि त्यामुळे बाकीचे धोके कमी करताय त्या माध्यमातून.
बरोबर. हो, इन्शुरन्स करून काढून देतो तीन वर्षाचा ट्रेनिंग. हां,
आणि दुसरं तुम्ही सांगितलं की चार वेतात म्हणजे अठ्ठावीस महिन्यात होतील या चाळीस चाळीस महिन्यात होतील, त्यातलं एक एक पिलू तुम्ही घेताय,
चार वेळ चाळीस महिन्यात. हां, एक पिल्लू त्यांच्याकडे राहते.
एक पिलू त्यांच्याकडे राहतं आणि बकरी त्यांच्याकडे राहते.
हां, बकरी त्यांची. आणि चार पिल्ले दिल्यानंतर ते पिल्लू पण, पिल्ले तर असतातच त्यांचे, बकरी पण त्यांची होऊन जाते.
हा, बकरी पण त्यांची होणार. आता हे बँकेला कसं परवडतं पण मग तुमच्याकडे चार पिले एक एक येत आहे, जे इन्व्हेस्ट इन्व्हेस्टमेंट करणार आहेत त्यांना परवडतं का?
हां हां हा, परवडतं ना, कारण की बँकेने शंभर महिलांना शंभर शेळ्या दिल्या.
हा.
आता आपल्या बँकेच्या हिशेबावर येणारे शंभर पिल्ले जे आहे, जे पंधरा सोळा किलोचे दूध तुटल्यानंतरचे, तीन सा
हा. हा. दूध तुटल्यानंतर म्हणजे दूध किती दिवसात तुटतं?
साडेतीन चार महिन्याचं पिल्लू झालं की दूध तुटतं.
ओके, म्हणजे चार ते साडेचार महिन्याचं पिल्लू तुम्ही एक त्यातलं पहिलं परत घेता, जे सोळा किलोचं राहतं.
हा हा पंधरा सोळा
म्हणजे तुम्हाला पहिल्या साडेतीन महिन्यात, चार महिन्यात जवळपास शंभर पिलं भेटतात.
शंभर पिल्ले भेटतात. तर ते शंभर पिल्ले आपल्याला ह्या बँकेमध्ये, आपल्या या बँकेमध्ये आणखी तीन ते चार महिने वाढवायचे.
वाढवायला.
मग ते खाद्य तिथे लावलेलं आहे, ते खाद्य त्या शेतकऱ्यांनी टाकायचं आहे.
हा.
त्याच्या बदला मोबदला आपण हजार रुपये पिल्ल्याप्रमाणे त्या शेतकऱ्याला देतो. म्हणजे शंभर पिल्ल्याचे एक लाख रुपये त्यांनी चार महिने तीन महिने संगोपन केलं तर त्याला त्या मोबदला मिळणार शेतकऱ्याला, ज्या ज्याचा शेड आहे.
बर, म्हणजे हा ज्याचं शेड आहे त्याला.
हा, ज्याचा शेड आहे.
बर.
ओके. आता ते आठ महिन्याचं पिल्लू झालं.
हा.
जनरली बकरीचं पिल्लू सात आठ महिन्याचं म्हणजे बकरीच्या खालोखाल येतं.
हो.
बकरी तीस किलोची तर पिल्ल्याचं वजन तीस, बकरी चाळीस किलोची तर पिल्ल्याचं वजन तीस किलो, ह्या पद्धतीनं.
बरोबर आहे.
तर ते शंभरचे शंभरही आपण काय करतो, विकून टाकतो.
हो.
म्हणजे तीन हजार किलो आपण पिल्ले विकले, त्याच्यात मोठ्या जे प्रेग्नंट बकऱ्या आहेत त्या जवळपास पंच्याहत्तर बसतात.
बरोबर आहे. हो.
मग त्या पंच्याहत्तर परत बकऱ्या घेऊन पंच्याहत्तर महिलांना परत वाटतो आपण.
परत करणार.
म्हणजे सेकंड टाइमला आपल्याजवळ एकशे पंच्याहत्तर पिले येतात.
हो.
एकशे पंच्याहत्तर पिले तसेच मोठे करून आपण विकून टाकले तर त्याच्यामध्ये सव्वाशे मोठ्या बकऱ्या येतात.
हां.
मग परत सव्वाशे बकऱ्यांचं वाटप, म्हणजे आता वाटप झालं आपलं तीनशेचं, इन्व्हेस्टमेंट होती शंभरची.
बरोबर आहे. हो. हो. बरोबर आहे.
आता तीनशे बकऱ्यांचे पिले आल्यानंतर परत मोठे करून आपण जर वाटप केलो तर असं चार वर्षामध्ये आपण आठशे बकऱ्यांचं वाटप करू शकतो.
बरोबर. राईट.
म्हणजे इन्व्हेस्टमेंट शंभरची, पण चार वर्षामध्ये वाटप केलं आपण आठशे, बरोबर.
हां. त्या झाल्या आठ आठशे.
तर आठशे आता आपल्याला सहा वर्षात हा हिशोब घ्यायचा आहे, कारण पहिले बँका सहा वर्षात दुप्पट द्यायचे, म्हणून आपण पण टाइम पिरियड सहा वर्षाचा ठेवला.
बरोबर. हो. हो.
तर आता सहा वर्षामध्ये आपल्याजवळ आठशेच्या बदल्यात बत्तीसशे पिले येतील ना, एका बकरीचे चार, तर आठशेचे बत्तीसशे पिले.
बरोबर आहे. चार पिल्ले. बत्तीस
आता आपण तो टोटल हिशोब करू सहा वर्षाचा. आपण विकले किती किती किलोने, तीस किलोने, म्हणजे बत्तीसशे गुणेला तीस किलो म्हणजे शहाण्णव हजार किलो होता.
तीस किलो. बर.
आणि गुणेला तीनशे रुपये रेट आहे होता तेव्हा, आता तीनशे तीस रुपये रेट आहे गव्हर्नमेंटचा.
हो. बरोबर आहे.
तर आपण तीनशे अठरा जरी पकडला तर तीन कोटी पाच लाख अठ्ठावीस हजार होतं.
बरोबर आहे.
आता हा झाला पैसा या पिल्यांपासून या बँकेचं उत्पन्न.
उत्पन्न.
पण आता त्याच्यातून खर्च कोणता कोणता आहे, तर सातशे बकऱ्या आपण विकत घेतल्या, म्हणजे जे मेजर म्हणजे आपली इन्व्हेस्टमेंट होती शंभरची, पण सातशे विकत घेऊन आपण रिइन्व्हेस्टमेंट केली, तर बारीसाठी चौऱ्याऐंशी लाख रुपये ते गेले आपले.
हो. राईट. हो. बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि दुसरा ऐंशी लाख रुपये हा खर्च आहे की जो शेतकऱ्याला आपण मेंटेनन्स देतो किंवा पशुसखीचा पगार आहे किंवा डॉक्टरचा पगार आहे, तर हे सगळं जो मेंटेनन्सचा जो खर्च आहे तो ऐंशी लाख रुपये होतो.
राईट. डॉक्टर. बरोबर.
म्हणजे एकशे चौ चौसष्ट लाख रुपये गेले दोन कोटी पाच लाख अठ्ठावीस हजार मधून, जवळपास सव्वा ते <clears throat> एक कोटी तीस लाख रुपयापर्यंत उरतात.
बरोबर. बरोबर आहे.
तर आता एक कोटी तीस लाख रुपयाचं नियोजन कसं, तर जो पहिला इन्व्हेस्टर आहे ज्यांनी बारा तेरा लाख रुपयाचे शंभर बकऱ्या टाकल्या त्याला सिक्स्टी पर्सेंट प्रॉफिट, आणि जो सेकंड इन्व्हेस्टर आहे जो हे संगोपनासाठी ब्रेक इव्हन पॉईंट ए आयसाठी जो पैसा लावत आहे, हा शेड वगैरे किंवा शेडच्या व्यतिरिक्त म्हणजे पशुसखीचा पगार कोण देणार, म्हणजे ब्रेक इव्हन पॉईंट यायला तीन साडेतीन महिने लागतात, वर्ष लागतात.
हो. हो. बर. हां. हो, म्हणजे शेड वगैरे बांधतोय तो. हां. हो.
तर पशुसखींचा पगार आहे, डॉक्टरचा पगार आहे, किंवा शेतकऱ्यांना जे आपण संगोपन मोठे करायचे तो जो पगार आहे, हे सगळे पगार आपल्याला द्यावं लागतात ब्रेक इव्हन पॉईंटपर्यंत.
हो.
तो सेकंड इन्व्हेस्टर आहे तर त्याला आपण फोर्टी पर्सेंट द्यायला लावतो.
बर. बर.
आणि जो शेतकरी आहे ज्यांनी शेड बांधलं तिथं बत्तीसशे पिल्ले चालले सहा वर्षामध्ये, मोठे करून राहिला तो, त्याला चारा पाणी स्वच्छता ठेवून राहिला, तर हजार रुपये पिल्ल्याप्रमाणे तीस किलोचं झालं तर हजार रुपये, बत्तीस किलोचं झालं तर पंधराशे रुपये, असं त्याचा रेट आहे.
हां. हो. बर. बर.
पण आपण हजार रुपयेच पकडू तर बत्तीस सहा वर्षामध्ये बत्तीसशे पिल्ले जर त्यांनी हे केले, पालनपोषण केलं तर बत्तीस लाख रुपयाचं त्याचं उत्पन्न आहे.
बरं.
लेंडी खत आणि गांडूळ खताचं ते वेगळं उत्पन्न.
म्हणजे मला आणखीन एक गोष्ट जाणवली की आता क्लिक झाली की इतर जे धंदे राहतात, एखादा कारखाना तर काही रॉ मटेरियलमध्ये बाहेर देशात जातंय किंवा त्याचं इन्कम स्वरूप नसतं ते, याच्यामध्ये मात्र तुमचा जिथं जिथं पैसा जातोय, पाळणाऱ्याला असो काय शेतामध्ये त्याचं खाद्य लावणाऱ्याला असो, शेड करणाऱ्याला असो, इन्व्हेस्टमेंटला असो, प्रत्येक पैसा याच्यामध्ये इन्कम स्वरूपात प्रत्येकालाच चालला.
हम्म. बरोबर. हो, बिलकुल. प्रत्येकाला. बरोबर.
रॉ मटेरियल असं कुठं आणण्यात चाललेला नाही आहे.
नाही,
मल्टिप्लिकेशनचं काम हे स्वतः बकरी बकरीच करत आहे
बकरी करत, बरोबर.
आणि प्रत्येकाला याच्यामध्ये बेनिफिट पण होत आहे.
बेनिफिट.
तुमची संकल्पना खूपच छान आहे. तुम्ही काय याचं पेटंट वगैरे घेतलेलं आहे या संकल्पनेचं, काय केलेलं आहे?
हो, आम्ही पेटंट फाईल केलं आहे.
बर
त्याच्यानंतर कॉपीराईट पण झालं आहे आपलं, घेतलं आपण.
बर कॉपीराईट म्हणजे या नावासाठी कॉपीराईट घेतलं.
हा, नावं असतील किंवा आपलं जे डिझाईन आहे किंवा बाकीचे बाकीच्या गोष्टी आहेत की आपलं जे आयडिया आहे आपण ते डिस्प्ले केलं त्या संदर्भात.
हां, बर बर
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, <clears throat> आता एक इकॉनॉमिकली थोडंसं बोलायचं म्हटलं तर जसं चायना आहे, चायना वीस वीस रुपयात तुम्हाला चांगले खेळणे बनवून देते.
हां, बरोबर,
आपण ते बनवू शकत नाही, कारण तेवढ्या लार्ज स्केलवर आपण कुठलाही माल बनवू शकत नाही.
राईट,
दुसरी गोष्ट म्हणजे बांगलादेश आहे, जे सुताचं हे करून ते आता परकीय चलन मिळवून देऊन राहिलं.
बरोबर,
किंवा आखाती देश आहेत, ते पेट्रोल त्यांची जमिनीत पेट्रोल निघते म्हणून ते श्रीमंत होत आहे.
ओके, दे,
पण आपल्या भारत देशामध्ये आपण हे बकरी पालन जर केलं आणि आपण जर एक्सपोर्ट केलं, कारण शेतीतला माल तर एक्सपोर्ट करू शकत नाही, तर बकरी पालन करून जर आपण एक्सपोर्ट केलं तर चांगल्या पद्धतीनं आखाती देशातून आपल्याला चलन मिळू शकते आणि ते डायरेक्ट बेनिफिट बे गरीब
हां, बरोबर, राईट, येस. आणि हे प्रॉडक्ट कसं आहे, एव्हर एव्हर ग्रीन आहे, जगातल्या सगळ्यांनाच लागतं आणि जोपर्यंत मनुष्य जिवंत आहे तोपर्यंत हे सगळ्यात मोठा प्रोटीनचा सोर्स आहे आणि सगळ्या जगाला त्याची आवश्यकता पण आहे.
सगळ्यांनाच लागतं. बरोबर. आवश्यक.
नक्कीच हा प्रॉफिटेबल बिझनेस आहे. म्हणजे तुम्ही याची जी टॅगलाईन दिली, शेतीला जोडधंदा आमची बँक गोट बँक,
बेभरोशाची शेती आणि म्हणजे आहे शेती शेतीला
भरोशाचा धंदा म्हणजे शेतीला जोडधंदा. नक्की शेती ही जोडधंद्याशिवाय परवडत नाही. एकट्या शेतीच्या भरोशावर आपण आपल्याला ज्या काही सुखसोयी लागतात त्या अफोर्ड होतील असं पण नाही आहे. पण मात्र शेतीला जर जोडधंदा आपण उभारतो म्हटलं तर नक्कीच आपण चांगलं जीवन जगू शकतो, आर्थिक सोर्स आपल्याला मिळू शकतो. परंतु हे करण्यासाठी सुद्धा आपल्या अनेक अडचणी आहेत. आपल्याला सुरुवातीला जोडधंदा सुरू करायचा तर पैसे पण नसतात. परंतु देशमुख साहेबांनी जी नवीन संकल्पना गोट बँक ऑफ कारखेडा म्हणून जी चालू केलेली आहे, Karkheda agri farmer producer company private limited यांच्या माध्यमातून, तर नक्कीच ती अप्रतिम आहे. कोणीही गावातला जो इच्छुक आहे की मला एखादा शेळी पालनाचा व्यवसाय करायचा आहे तर त्याला काहीही खर्च न करता व्यवसाय चालू करू शकतो आणि ती विथ ट्रेनिंग, काही खर्च नाही आणि ट्रेनिंग पण आहे आणि त्याचं नाव लौकिक पण होणार आहे.
न ट्रेनिंग देऊन पण. हा,
आणि अशी बँक म्हणजे कोणताच व्यवसाय नाही की एवढ्या लवकर हे दुप्पट करेल किंवा मल्टिप्लिकेशन होईल, ते आपल्या या नवीन संकल्पनेच्या माध्यमातून इथं आपल्याला होताना दिसतंय.
बरोबर.
ताई, आपलं नाव काय?
मीराबाई मीराबाई दयाराम जळके.
मीराबाई जळके. आणि आपण ही जी गोट बँक ऑफ कारखेडा आहे, तुम्ही कारखेड्याचेच रहिवासी?
हो.
बरं. ही बँक नेमकी काय, तुम्हाला काय फायदा झाला, म्हणजे तुम्हाला काय दिलं या बँकेच्या माध्यमातून, काय मिळालं?
आम्ही बकऱ्या घेतल्या होत्या दोन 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 तीन बकऱ्या.
बर बर
तर त्याच्यातनी आम्हाला ते वर्ष दीड वर्षात दोन खेप जणते का, त्याच्यातून आम्ही तीस पस्तीस हजाराचं इन्कम.
हो बर. म्हणजे या बँकेनं तुम्हाला बकऱ्या दिल्या आणि तुमच्याकडून किती पैसे घेतले?
हो. पैसे आता पैसे नाही देत बकरे.
पैसे नाही घेतले.
म्हणजे हे बगर पैशाच्याच तुम्हाला बकऱ्या दिल्या
हां. हो
हम्म.
है ना?
हो
आणि मग तुम्ही त्या बकरीचं संगोपन केलं आणि मग तुम्हाला आता किती दीड वर्षात दोन वेळा, बर, म्हणजे तुमचं तीन वर्षामध्ये हे चार वेळा झालं.
हो. दो दोन वेळा जणते. हो, चार वेळा.
मग त्यांनी का तुम्हाला मोफत दिल्या, म्हणजे त्या त्यांचा काय फायदा झाला? तुम्ही त्यांना काय पैसे नाही दिले तर मग काय दिलं?
आम्ही पिल्ले दोन पिल्ले द्यायला द्यायचे, चार दोन दोन हे दिले तर दोन आम्ही घ्यायचे.
हा हा बर.
असं.
म्हणजे तुम्हाला जेवढे पिल्ले झाले त्यापैकी अर्धे त्यांना दिले आणि अर्धे तुम्ही ठेवले.
अर्ध हा अर्धे आम्ही.
म्हणजे एका वेळेस जर दोन पिल्ले झाले तर एक पिल्लू त्यांना, एक पिल्लू तुम्हाला.
हो हो, आणि एक पिल्लू आपल्याला. हो.
आणि मग नंतर हे बकरी परत करायची का त्यांना काही वर्षानंतर?
नाही, नंतर हो.
नाही, ते तुम्हाला. बर. ताई, तुम्हाला काय फायदा झाला?
तसंच.
कसं, तुमचं नाव काय?
मंगला राहुल मोरे.
मंगला मोरे.
हो.
आणि तुम्ही किती बकऱ्या तुम्हाला या बँकेच्या मार्फत मिळाल्या?
दोन.
दोन बकऱ्या.
हो.
आणि त्या दोन बकऱ्याचे किती पिल्ले तुम्ही त्यांना परत केले?
एका वर्षातून दोन वेळा जणते ना बकरी, तर दोन दोन पिल्ले द्यायच्या ते, तर त्यातली एक यायला एक आम्हाला एका बकरी.
हो हो. म्हणजे एक पिल्लू बँकेला जायचं आणि एक पिल्लू तुम्हाला राहायचं.
हो. हो.
आणि परत मग असं चार वेळा बँकेला एक एक पिल्लू दिलं चार वेतातलं, तर नंतर बकरी पण तुमची.
हो.
आणि मग त्या बकरीचं तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे ते करायचं. तर तुम्हाला काय उत्पन्न त्यातून मिळतात?
वा, उत- बिना उत्पन्नाचं थोडं काही उत्पन्न असेल तर ना.
बर.
आपण वागवतो कशासाठी? उत्पन्न असेल तेव्हाच.
हो ना.
खरोखर या बँकेच्या माध्यमातून फायदा होतो.
हो.
ताई, तुम्ही किती बकऱ्या घेतल्या?
आम्ही दोन घेतल्या होत्या.
दोन घेतल्या. तुमचं नाव काय?
आमचं निकिता झाडके.
बर. आणि तुम्ही यातल्या काही मरत नाही का मग बकऱ्या? मेलं तर काय होतंय? म्हणजे त्यांनी बकरी, त्यांनी तुम्हाला मोफत बकरी दिली आणि ती बकरी मेली तर ते बँक पैसे घेतात का काय करतात?
नाही, तसं असते म्हणा एखादा. हो.
पैसे नाही.
बर. कशा मग त्याचा काय इन्शुरन्स वगैरे काढलेला राहतो?
नाही.
बर, ते काढतात इन्शुरन्स तुमच्यावर. आणि ती बकरी जर मेली तर तुम्हाला ती इन्शुरन्सचे पैसे मिळतात, म्हणजे बँकेला पण नुकसान होत नाही आहे.
हो. नाही.
हे आता तुमच्या गावचे जे नरेश देशमुख आहेत, ज्यांनी गोट बँक ऑफ कारखेडा स्थापन केली, ही संपूर्ण जगामध्ये जात आहे.
हो ना.
म्हणजे नवीन संकल्पना आहे.
हो ना.
तुमच्या गावात तर फायदा होतच आहे, परंतु तुमच्या गावापेक्षा बाहेर महाराष्ट्रामध्ये किंवा विदेशातले लोक पण येत आहेत आणि या बँकेला यांची कसं चालते, कशा पद्धतीनं काम करते हे पाहतात पण आणि फायदा पण घेत आहेत. आणि आता ती तुमच्या गावामध्ये आता अत्याधुनिक इथं गोट बँक तयार करत आहे स्मार्ट प्रकल्पाअंतर्गत, म्हणजे तुमच्या तुम्हाला आणखीन त्याचा फायदा होणार आहे.
हो.
हा तुमच्या भागातल्या महिलांना असा फायदा झाला तरी या एरियाचं चित्र कसं राहील?
चांगला बनणार.
चांगला ते.
चांगला बनेल.
असं व्हायला पाहिजे.
हो.
मग
बर, म्हणजे ही गोट बँक फायद्याची आहे.
हो.
फायद्याचीच आहे.
बर, सो नरेश भाऊ, आपले खूप खूप धन्यवाद. आपण खूप छान प्रकारे ही संकल्पना जे निर्माण केली या जगाला तुम्ही दिलेली आहे, ही यापुढे आणखीन मोठी हो आणि कारखेडा जगामध्ये प्रसिद्ध हो या बँकेच्या माध्यमातून.
माझ्या
प्रत्येक गावामध्ये ही अशी आपल्यासारखी बँक आहे ती निर्माण हो.
बँक
त्या ठिकाणी हेच नाव राहील का तिथं गोट बँक ऑफ कारखेडा? या माझं जसं गाव आहे बोरवा, तिथं गोट बँक ऑफ बोरवा असं काही होईल का?
आता नाही, तसं तुमची इच्छा, पण पण असं शाखा.
हा, म्हणजे असं करता येईल, गोट बँक ऑफ कारखेडा आणि खाली शाखा बोरवा, जसं स्टेट बँक ऑफ इंडिया आहे. तर नक्कीच खूप खूप धन्यवाद.
बरोबर. धन्यवाद.